कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. जे शेवटपर्यंत प्रयत्न करतात त्यांनाच यश मिळतं. रविवारी कोणत्या राशींना विशेष कामं मार्गी लागू शकतील तर आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुमची कोणती रास आहे ते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. मेष ते मीन राशीपर्यंत करिअर आणि आर्थिक बाबीत तुमचा आजचा दिवस कसा आहे ते पाहूया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फारसा ठीक नाही. जर तुम्ही कोणत्याही व्यक्ती, बँक किंवा संस्थेशी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तसं आज घेऊ नका. तुमच्या कामात जुन्या मित्राचे सहकार्य मिळेल. तसेच आज काही नवे मित्र होतील. भविष्यात तुमच्या कामासाठी त्यांचा फायदा होऊ शकतो. आज सरकारी कामात यश मिळेल. तसेच तुमचा सन्मान होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. निर्णय घेण्यास सतर्क राहा. या लोकांसाठी आजचा दिवस धावपळीचा असणार आहे. तसेच खूप व्यस्त राहणार आहात. धावपळ करताना सावधगिरी बाळगा. हातापायाला दुखापत होईल याची दक्षता घ्या. आज थांबलेली कामं पूर्ण होतील. ऑफिसचे काम करताना रणनीतीमध्ये बदल करा. तसेच सगळे कामं पटापट होतील. मानसिक समाधान मिळेल. मिथुन राशी. ऑफिसच्या कामात अडचण. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फारसा ठीक नाही. आज तुम्ही अनावश्यक खर्च करणार आहात. हा खर्च खिशावर जास्त ताण येणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही आजारी असाल तर तुमचा आजार वाढण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. ऑफिस कामात अडचण येण्याची शक्यता आहे. सतर्क राहा आणि आज जास्त कोणाशी वाद घालू नका. कर्क राशी. कठोर मेहनत करावी लागणार. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्तम असून प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळणार आहे. तुमच्या परिश्रमाला चांगले फळ मिळतील. मुलांकडून आनंदाची बातमी येईल. विरोधकाचा त्रास देणार आहे तेव्हा सावध राहा. सासरकडून पैसे मिळण्याची शक्यता आहे. नवे प्रोजेक्ट मिळतील. मेहनत खूप करावी लागेल, त्याची तयारी ठेवा. सिंह राशी. व्यवसायात तज्ज्ञांचा सल्ला घ्या. सिंह राशीच्या लोकांसाठी दिवस ठीक असेल, पण ताणतणाव यामुळे गोंधळात पडण्याची शक्यता आहे. तुमचे काम वेळेत पूर्ण करा म्हणजे मानसिक त्रास होणार नाही. आई वडिलांचे आशीर्वाद मिळतील. डोळ्यासंदर्भात काही दुखणे सुरू असेल तर सुधारणा होणार आहे. व्यवसायात गुंतवणूक करताना कागदपत्र पाहून तसेच तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच कामं करा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना आजचा दिवस चांगला आहे. तुम्ही निर्भीड राहून काम करणार आहात. तसेच प्रत्येक कठीण कामात आज तुम्ही धैर्याचा तोडगा काढाल. आई वडिलांकडून प्रत्येक कामात तुम्हाला सुखद साथ मिळेल. पत्नीचं आजारपण डोकं वर काढणार आहे तेव्हा तिची काळजी घ्या. अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. तुम्ही मनाने लोकांचे चांगले विचार करतात, पण लोक त्यावेळचा वेगळा अर्थ काढतील.
तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी व्यवसायात नवीन प्रोजेक्ट मिळणार. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ आहे. तुमच्या अधिकार आणि संपत्ती यामध्ये वाढ होणार आहे. आज नवीन कार्यामध्ये गुंतवणूक करणे शुभ राहील. व्यापार आणि व्यवसायात नवीन प्रोजेक्ट मिळणार आहेत. त्यात यश नक्कीच मिळेल. त्यासाठी योग्य नियोजन करा आणि कामामध्ये जास्त सतर्क राहा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आर्थिक बाबतीत उत्तम आहे. दिवसभर धनलाभाची संधी मिळणार आहे. तुम्हाला गतिमान होण्याची गरज आहे. कामात फोकस ठेवा. कुटुंबात सुख, शांती आणि समाधानाचे वातावरण असेल. नोकरी किंवा व्यापारात काही नवीन करू शकणार आहात, याचा भविष्यात तुम्हाला फायदा होईल. धनु राशी. नवीन कामात कठोर मेहनत. धनु राशीच्या लोकांसाठी प्रत्येक कामात सावध आणि सतर्क राहा. व्यवसायाच्या बाबतीत थोडी जोखीम घ्यावी लागेल, म्हणजे मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. दैनंदिन कामामध्ये वेगळे काही नवीन काम करण्याचा प्रयत्न करा. काही पैशाच्या व्यवस्था कराव्या लागणार आहेत. करिअरमध्ये संधी मिळेल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सामान्य आहे. भागीदारीत केलेला व्यापार तुम्हाला भरपूर लाभ देणार आहे. मुलांच्या संदर्भात मोठा निर्णय घ्याल. प्रामाणिकपणे आणि आपले काम करा, म्हणजे ते वेळेत पूर्ण होईल. एकाच वेळी अनेक कामं हातात असल्यामुळे तुमची धावपळ होणार आहे. गुंतवणूक करताना विचार करा, तसंच तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचं. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फारसा ठीक नाही. तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. ऋतू बदलल्यामुळे काही आजार वर डोकं काढतील. खाण्यापिण्याकडे हलगर्जीपणा करू नका. व्यापाराच्या बाबतीत दिवस सुखद असेल. कोणतेही काम करताना घाई करू नका. चूक होऊ देऊ नका. प्रत्येक काम विचारपूर्वक करा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस लाभदायक आहे. व्यापारात तुम्ही जोखीम घेतल्याचा फायदा तुम्हाला मिळेल. समस्या आणि अडचणीचा सामना हुशारीने करा. तुमच्या वागणुकीत नम्रता ठेवा. तुमच्या बुद्धीचा वापर करा आणि कामे. संकटात सापडलेल्या एखाद्या व्यक्तीची आज तुम्ही मदत कराल. नोकरीत काही निर्णय घेताना त्रास होणार आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सपोर्ट करा. धन्यवाद.